नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. सतत पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांनी निवडून आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे.
नक्कीच लाडक्या बहिणीची ही जी योजना आहे तिचाही प्रभाव पडला, परंतु अनेक अशा योजना ज्या आहेत, जसं उदाहरणार्थ शेतकरी आहे, शेतकऱ्यासाठी सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानाला आम्ही मदत दिली. पीक विमा एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा काढला. शेतकऱ्याला दिवसा वीज देण्याचा आम्ही शब्द दिलेला आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव आणि भाव जर मिळाला नाही तर बोनस देण्याचा आम्ही ठरवलं. असे अनेक निर्णय आहेत की ज्या निर्णयामुळे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब माणसं, सर्व सा-, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून या सरकारने निर्णय घेतल्यामुळे ही जनता या सरकारच्या पाठीशी महाराष्ट्रात उभी राहिली आणि माझ्यासुद्धा मतदारसंघामध्ये जनतेने मला पाचव्यांदा संधी दिलेली आहे. पक्षापेक्षा आम्ही महायुती म्हणून लढलो आहे आणि भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि या ठिकाणी आमचं सर्व राज देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि देशाचे नेते अमित शहाजी हे जो काही निर्णय घेतील या सरकारमध्ये कोण मुख्यमंत्री हे करण्यापेक्षा ते जे निर्णय घेतील तो या ठिकाणी या सरकारमध्ये, कारण शेवटी केंद्र सरकारचा सपोर्ट या सरकारला मिळाला म्हणून अनेक योजना कार्यान्वित झाल्या आणि पुढे सुद्धा केंद्र सरकारच्या सपोर्टनंच राज्याचं या ठिकाणी काम करायचं आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.